मित्र हो, आज मी तुम्हाला एक नम्र निवेदन करणार आहे. ज्येष्ठ समाजसेवक बाबा आढाव सध्या महात्मा फुले वाड्यात उपोषणाला बसलेले आहेत. कारण काय, तर लोकशाहीचं वस्त्रहरण होत आहे आणि या अनुषंगाने जेवढे काही प्रश्न लोक उपस्थित करत आहेत त्या कुठल्याच प्रश्नाला सध्या उत्तर दिलं जात नाही. विविध राजकीय पक्ष असतील, सामान्य जनता असेल किंवा तुमच्या माझ्यासारखे जे थोडेफार विचार करणारे लोक असतील, या सगळ्या लोकांनी काही प्रश्न मागच्या या निवडणुकीपासून उपस्थित केलेले आहेत. खरं तर हे प्रश्न आपले दोन हजार नऊ पासूनचे आहेत, परंतु यातल्या कुठल्याही प्रश्नाला आतापर्यंत उत्तर दिलं गेलेलं नाही आहे. हे प्रश्न फक्त सामान्य जनतेचे नाही आहेत किंवा राजकीय पक्षाचे नाही आहेत, तर अनेक अभ्यासकांचे देखील पक्ष प्रश्न आहेत. आपल्याला माहिती आहे, तेरा फेब्रुवारी दोन हजार दहा रोजी जेव्हा चेन्नईमध्ये इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन्स आणि त्याच्या कार्यपद्धतीवरती जी कार्यशाळा झालेली होती, त्या कार्यशाळेमध्ये देखील अनेक संशोधकांनी, विचारवंतांनी आणि अभ्यासकांनी ई व्ही एमवरती प्रश्न उपस्थित केलेले होते, परंतु त्यांच्या कुठल्याही प्रश्नाला आतापर्यंत निवडणूक आयोगाने उत्तर दिलेलं नाही. हे प्रश्न सातत्याने निवडणूक आयोगाला विचारले जात आहेत, परंतु निवडणूक आयोग मात्र याच्याकडे सातत्याने दुर्लक्ष करत आलेला आहे. दोन हजार दहा साली चेन्नईमध्ये झालेल्या या कॉन्फरन्समध्ये देखील या विचारवंतांनी, अभ्यासकांनी आणि संशोधकांनी असाच प्रश्न उपस्थित केलेला होता आणि त्यांनी देखील हे सांगितलेलं होतं की आम्ही जे काही प्रश्न उपस्थित करतो आहे याच्याकडे निवडणूक आयोग दुर्लक्ष करतो आहे. खरं तर दोन हजार नऊला आपण ई व्ही एमचा वापर केलेला होता आणि दोन हजार दहाला म्हणजे एकच वर्षाच्या आत असे काही प्रश्न निर्माण झालेले होते, परंतु तेव्हापासून आपण बघतोय की निवडणूक आयोगाने याच्यावरती कुठलंही उत्तर दिलेलं नाही आहे. आपल्याला काही रस्त्यावरती ई व्ही एम सापडतायत, कुठल्या ट्रकमध्ये सापडतायत, कोणाच्या घरामध्ये सापडतायत, अशा कुठेही आपल्याला ई व्ही एम सापडायला लागलेले आहेत. निवडणुकीच्या काळामध्ये तर प्रायव्हेट बसमध्ये किंवा एखाद्याच्या कारमध्ये देखील आपल्याला ई व्ही एम सापडलेले आहेत, पण तरीही निवडणूक आयोग म्हणते की आम्ही ई व्ही एम सुरक्षित ठेवतो आहे. हे प्रश्न दोन हजार नऊ पासूनचे आहेत. आतापर्यंत आपल्याला माहिती आहे की ई व्ही एम फक्त भारतानेच वापरलेली नाही आहे, जगातल्या बत्तीस देशांनी ई व्ही एम वापरलेली आहे आणि त्यातल्या वीस देशांनी ई व्ही एमचा वापर चक्क बंद केलेला आहे. सध्या बारा देशामध्ये ई व्ही एमचा वापर केला जातोय, त्यातला भारत एक आहे. ई व्ही एमच्या अनुषंगाने एलॉन मस्क यांनी देखील, ज्याला आपण तंत्रज्ञानामधला तज्ज्ञ व्यक्ती म्हणतो किंवा जगाला ज्याने तंत्रज्ञानाचा वेड लावलेला आहे, त्या व्यक्तीने देखील ई व्ही एमवरती प्रश्न उपस्थित केलेले आहेत. एका दिवसात इतके मतं मोजलीच कशी, असा देखील प्रश्न त्यांनी सध्या उपस्थित केलेला आहे. अमेरिका असेल, इंग्लंड असेल, जपान असेल किंवा जपानसारख्या तंत्रज्ञानामध्ये आधुनिक असलेल्या देशामध्ये देखील ई व्ही एमचा वापर सध्या बंद करण्यात आलेला आहे, परंतु भारतामध्ये मात्र निवडणूक आयोग याचा सातत्याने आग्रह धरत आहे की ई व्ही एम सुरक्षित आहेत. कुठलीही इलेक्ट्रॉनिक मशीन ही कधीही सुरक्षित असू शकत नाही. तुमचा माझा मोबाईल असेल, तुमच्या माझ्या घरी असलेलं कम्प्युटर असेल किंवा कोणतीही इलेक्ट्रॉनिक वस्तू असेल, ती कधीही सुरक्षित असू शकत नाही. ज्याला इंटरनेटचं जाळं जोडलेलं गेलेलं आहे ती प्रत्येक गोष्ट हॅक होऊ शकते आणि म्हणून जगातला कुठलाही तज्ज्ञ व्यक्ती असा कधीच दावा करत नाही की आम्ही बनवलेल्या कंपनीचा मोबाईल कधीही हॅक होऊ शकत नाही, असा कोणताही दावा कुठल्याही कंपनीने केलेला नाही किंवा असल्या कुठल्याही कम्प्युटर बनवणाऱ्या कंपनीने देखील सांगितलेलं नाहीये की आम्ही बनवलेलं कम्प्युटर हे कोणीही हॅक करू शकत नाही.
परंतु जगभरामध्ये असे कम्प्युटर असतील, मोबाईल असतील किंवा कुठलेही इलेक्ट्रॉनिक वस्तू असतील याला हॅक केलं जात आहे, परंतु फक्त इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनच अशा आहेत ज्याला हॅक केलं जाऊ शकत नाही असा खंबीर दावा निवडणूक आयोग करतो आहे. आणि म्हणून आपण निवडणूक आयोगाला एक प्रश्न उपस्थित केला पाहिजे की जर तुमचं कम्प्युटर हॅक होऊ शकतं, तुमचा मोबाईल हॅक होऊ शकतो, तर मग तुमची ई व्ही एम कशी काय हॅक होऊ शकत नाही? असे अनेक प्रश्न आतापर्यंत निवडणूक आयोगाला विचारले गेलेले आहेत आणि निवडणूक आयोग सातत्याने सांगतो आहे की तुम्हाला ई व्ही एम हॅक करण्यासाठी ई व्ही एम तुमच्या ताब्यात असणं गरजेचं आहे आणि ती आम्ही तुमच्या ताब्यात येऊ देत नाही. ट्रकमध्ये ई व्ही एम सापडल्या, घरी ई व्ही एम सापडल्या, जीपमध्ये सापडल्या, रस्त्यावरती सापडल्या, कितीतरी खेळण्यामध्ये देखील ई व्ही एम सापडायला लागलेले आहेत आणि निवडणूक आयोग सांगतो आहे की ई व्ही एम या आम्ही हॅकरच्या ताब्यात देत नाही. सामान्य माणसाच्या ताब्यामध्ये ई व्ही एम आलेले आहेत आणि तरीही याची कुठलीही चौकशी करण्याचे आदेश निवडणूक आयोग देत नाही. अनेक मृत व्यक्तीचं देखील मतदान झालेलं आहे. काही मतदार संघामध्ये बूथवरती देखील कॅमेरे देखील नव्हते, तिथं जे काही बोगस मतदान आहे ते देखील झालेलं आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जेवढे प्रश्न उपस्थित केले जात आहेत त्यातल्या कुठल्याच प्रश्नाला निवडणूक आयोग उत्तर देत नाही आहे. खरं तर निवडणूक आयोग हे बांधील असलं पाहिजे की जनतेने विचारलेल्या प्रश्नाची उत्तरं त्यांनी दिली पाहिजेत, पण ते देत नाहीत. आणि म्हणून मला आज तुम्हाला एक नम्र विनंती करायची आहे की आपला मोबाईल उचला, आपला सोशल मीडिया हँडल घ्या, तुमचा ट्विटर असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल किंवा इतर जे काही सोशल मीडिया तुम्ही वापरता या प्रत्येक सोशल मीडियावरती निवडणूक आयोगाला एक प्रश्न मात्र नक्की विचारा जो तुमच्या डोक्यात आहे. मी सांगतोय म्हणून नाही आहे किंवा कोणीतरी याचा ट्रेंड चालवतोय म्हणूनही नाही आहे. आपल्याला या देशातल्या लोकशाहीचं वस्त्रहरण जर थांबवायचं असेल तर तुम्हाला मला प्रश्न विचारावे लागतील. आणि माझी एक विनम्र विनंती आहे की पंच्याण्णव वर्षाचे बाबा आढाव जर लोकशाहीच्या वस्त्रहरणाच्या विरोधामध्ये उपोषणाला बसत असतील तर तुमचं माझं देखील एक कर्तव्य आहे की तुमच्या माझ्या हातामध्ये असलेला मोबाईल, तुमच्या समोर असलेलं कम्प्युटर याचा योग्य वापर करू आणि एक पोस्ट दिवसभर आपण तर वेगवेगळ्या पोस्ट टाकतच असतो, काही मनोरंजनाच्याच टाकत असतो, परंतु एक पोस्ट या देशाच्या लोकशाहीसाठी, एक पोस्ट या देशाच्या संविधानासाठी आणि एक पोस्ट बाबा आढावांना पाठिंबा देण्यासाठी आपण टाकली पाहिजे आणि बाबा आढावांना आपण जाहीरपणे पाठिंबा दिला पाहिजे. पंच्याण्णव वर्षाच्या म्हाताऱ्याला जर आपल्या लोकशाहीची काळजी वाटत असेल तर तुमच्या माझ्या लेकरांचं आणि तुमचं माझं भविष्य जर चांगलं घडवायचं असेल आणि या देशामध्ये जर सुरक्षित राहायचं असेल तर आपण देखील या ई व्ही एमवरती प्रश्न उपस्थित केले पाहिजेत. फक्त मी सांगतोय म्हणून नाही तर तुमच्या मनामध्ये असलेला प्रश्न, एक तरी प्रश्न आपण सोशल मीडियावरती या निवडणूक आयोगाला विचारला पाहिजे. ही नम्र विनंती आहे. तर उचला मोबाईल आणि तुमचा इंस्टाग्राम, फेसबुक, सोशल मीडिया जेवढं काही आहे त्या प्रत्येक याच्यावरती आपण एक प्रश्न निवडणूक आयोगाला नक्की विचारा आणि बाबा आढाव या पंच्याण्णव वर्षाच्या ज्येष्ठ समाजसेवकाला पाठिंबा द्यायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. धन्यवाद.